तर हे आहेत आपल्या जनता दल सेक्युलरचे प्रदेश अध्यक्ष माननीय नाथाभाऊ ना नाथाभाऊ शेवाळे साहेब. तर सर, आज जे आपली जनता दलाची प्रदेश कार्यकारिणीची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये कोणते विषय झाले किंवा काय झालं त्याबद्दल जरा थोडक्यात माहिती द्यावी.
महाराष्ट्र प्रदेश जनता दल सेक्युलरची आज राज्य कार्यकारिणीची बैठक मुंबईच्या प्रदेश कार्यालयामध्ये पार पडली. या बैठकीमध्ये आगामी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंचायत नगरपालि नगरपरिषदा आणि ग्रामपंचायतच्या निवडणुका येणाऱ्या काही महिन्यामध्ये होणार आहेत आणि या पार्श्वभूमीवरती या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली. त्याचबरोबर एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पक्षाचं राज्याचं अधिवेशन पुणे या ठिकाणी रंग बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी देशाचे माजी पंतप्रधान आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय एच डी देवेगौडा साहेब आणि केंद्रीय मंत्री आदरणीय एच डी कुमारस्वामी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. त्याचीही पूर्वतयारीची चर्चा या आजच्या बैठकीमध्ये झाली. त्याचबरोबर जनतेच्या प्रश्नावरती पक्षाच्या मार्फत राज्यभर जे काही लढे उभारणार आहेत त्या त्या संदर्भातही चर्चा झाली. पक्षाची संघटना बांधणी, सभासद नोंदणी याही विषयावरती साधकबाधक चर्चा झाली आणि जनता दल सेक्युलर हा महायुतीचा एक घटक पक्ष असल्याकारणानं राज्यातील पदाधिकाऱ्यांना सत्तेमध्ये वाटा मिळावा अशा पद्धतीची प्रमुख मागणी राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या बैठकीमध्ये मांडली. त्या अनुषंगाने मी लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेणार आहे आणि आम्ही विधानसभेला आणि लोकसभेला महायुतीचा धर्म पाळत महाराष्ट्रातील महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी, विजयी करण्यासाठी महाराष्ट्रातील जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणून आम्हाला या सत्तेमध्ये वाटा मिळावा अशा पद्धतीची विनंती आम्ही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे करणार आहोत.
हं, हं. हं. हं, हं. हं.
असं प्रामुख्याने या विषयावरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली.
आगामी ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर या संस्थांच्या निवडणुका जनता दल सेक्युलर म्हणून आपल्या स्वतंत्र लढल्या जातील का युती म्हणून लढल्या जातील का महाआघाडीबरोबर लढल्या जातील, काय धोरण ठरलं?
जनता दल सेक्युलर हा महायुतीचा घटक पक्ष आहे.
हं.
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या नेत्यांनी जनता दलाच्या कार्यकर्त्यांना जिथं जिथं जनता दलाची ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा या ठिकाणी आम्ही सामावून घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
हं, हं. हं. हां, हां. हं, हं. हां, हां. हं. हं, हं. हं, हं.
आम्ही प्रथम त्यांच्याबरोबर चर्चा करू.
हं, हं.
आम्हाला सकारात्मक जर प्रतिसाद मिळाला तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करू आणि जर आम्हाला योग्य प्रतिसाद मिळाला नाही, योग्य जागा जर आम्हाला दिल्या गेल्या नाही तर स्वबळावर लढण्याचा मार्ग आमच्यासाठी मोकळा आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळं आम्ही स्वबळावर सुद्धा लढण्याचा विचार त्या ठिकाणी करू.
म्हणजे स्वबळाची सुद्धा आपली तयारी पूर्ण झालेली आहे आता.
म्हणजे स्वबळावर सुद्धा लढण्याची आमची तयारी आहे आणि त्यावेळी आम्ही निर्णय घेऊ.
हां. बरं सर, आत्ता जे महाराष्ट्रामध्ये एक वातावरण चिघळलेलं आहे किंवा आमच्या कल्याणमधले एक चिमुकली त्या त्याची हत्या होते, बलात्कार होतो किंवा मसाजोगमध्ये जे प्रकरण झालेलं आहे की संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या लातूरमध्ये ही एक हत्या झालेली आहे. ते एक प्रेम प्रकरणातून हत्या झालेली आहे आणि एक याला एक जातीचा रंग दिला जातो की वंजारी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध धनगर किंवा धनगर विरुद्ध आपल्या मराठा विरुद्ध आदिवासी, आपले मराठा विरुद्ध आपले दलित, असा जो रंग दिला जातो किंवा महाराष्ट्र सुरक्षित नाही असं जे वातावरण तयार झालेलं आहे, तर याबद्दल आपलं जनता दलाचं काय मत आहे किंवा काय केलं पाहिजे आता?
आपण जर पाहिलं की गेल्या दोन तीन महिन्यापासून पासून या महाराष्ट्रामध्ये
हां, हां, हां. हं.
मस्साजोग या ठिकाणी
हं, हं.
सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली अपहरण करून, त्यानंतर परभणी या ठिकाणी आमचे सोमनाथ सूर्यवंशी यांची जी दुर्दैवी मृत्यू झाला पोलीस कस्टडीमध्ये, किंवा कल्याणमध्ये आमच्या एका चिमुरडीवरती जो बलात्काराची घटना घडली, या घटना जर पाहिल्या तर महाराष्ट्राला एक काळीमा फासणारी आणि चिंता वाढवणारी ही घटना आहे.
हं, हं. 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 हां, हां. हां. हं, हं. हं.
आणि आपण जर या तिन्ही घटना जर पाहिल्या तर ह्या वेगवेगळ्या समाजाच्या मध्ये फट फट पाडणारी, समाजामध्ये दरी निर्माण करणारी ह्या घटना आहेत असं मला वाटतं.
हं. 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 हं.
मस्साजोगच्या प्रकरणामध्ये संतोष देशमुखाची हत्या झाल्याच्या नंतर बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा जो संघर्ष त्या ठिकाणी सुरू झाला, किंवा परभणीमधला संघर्ष असेल किंवा तुमचा कल्याणमधला जो संघर्ष असेल, या हा ह्या ज्या घटना आहेत ह्या पुरोगामी महाराष्ट्राला शोभा देणाऱ्या नाहीत.
हं. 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 हं, हं.
शाहू फुले आंबेडकरांचा वारसा असलेला हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणं दुर्दैवी आहे.
हं. हं.
प्रथमतः या आमचे संतोष देशमुख असतील, संतोष सूर्यवंशी असतील, यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, श्रद्धांजली अर्पण करतो आणि अशा या दुःखद घटनामध्ये त्यांच्या कुटुंबाप्रती मी संवेदना या ठिकाणी व्यक्त करतो.
हं, हं. हं.
जनतेला काय सं जनतेला काय संदेश द्याल आपल्या जनता दल सेक्युलरतर्फे?
माझी जनता दल सेक्युलर हा नेहमी सामान्य माणसाच्या हिताचा निर्णय घेणारा पक्ष आहे.
हां हां.
आपल्याला जर माहीत असेल तर एकोणीसशे नव्वद साली जनता दलाचं सरकार या देशामध्ये आलं आणि आदरणीय व्ही पी सिंगांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान म्हणून काम करत असताना त्यांनी या देशामध्ये मंडल आयोगाची पहिली अंमलबजावणी केली आणि मंडल आयोगाची अंमलबजावणी केल्याच्या नंतर समाजामध्ये सामाजिक समतेची जी लढाई होती ती खऱ्या अर्थाने आम्ही जनता दल लढलो आणि मंडल आयोग लावल्याच्या नंतर समाजातल्या ओबीसी घटकाला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचं काम त्या मंडल आयोगाच्या माध्यमातून झालं आणि समाजातल्या जे वंचित घटक आहे त्या घटकाला सत्तेच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम मंडल आयोगाच्या मंडल आयोगाच्या माध्यमातून झालं.
हं. हो हो. बरोबर. हां हां हां. हं, हं. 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 मंडल आयोगाचा जे एक पूरक प्रश्न आहे की आता मंडल आयोगाच्या यानं ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण होतं तर ते आरक्षण आता स्थगित झालेलं आहे आणि आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागणार आहेत तर ह्या आरक्षणा वाचून होतील का आरक्षणासहित होतील किंवा आरक्षण ओबीसीला दिल्यानंतर होतील असं तर अजून काय कोर्टाचा निकाल लागलेला नाही. तर कोर्टाने समजा निकाल दिला आणि आरक्षणाशिवाय जर निवडणुका घ्यायच्या म्हटलं तर जनता दल पक्षाची काय भूमिका असेल?
असं की हा जो निर्णय आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि निकाल काय लागतो आपण ते पाहूया.
हो, बरोबर आहे. हां हां हां.
आम्हाला खात्री आहे की निकाल हा एक चांगला लागेल. मंडल आयोगाची अंमलबजावणी जी आहे तीच भूमिका माननीय न्यायालय घेईल अशी मला खात्री आहे.
बरोबर बरोबर.
परंतु त्याच्यामध्ये काय काही वेगळं काही घडलं गेलं तर पक्षाची भूमिका ही मंडल आयोगाच्या धोरणानुसारच निवडणुका झाल्या पाहिजेत, हीच आमची भूमिका आहे.
हां हां. बरो बरोबर.
कारण ते मंडल आयोग लावताना आम्हाला फार मोठा त्याग करावा लागलेला आहे, आमचं सरकार गेलेलं आहे, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
हं. हो हो.
म्हणून मंडल आयोगाच्या भूमिकेशीच आम्ही ठाम आहोत.
हो हो.
आणि स्थानिक स्वराज्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका माननीय न्यायालयाच्या आदेशानंतरच होतील, मला खात्री आहे.
हं. आप आपल्या पक्षाचे आपल्या पक्षाचे अध्यक्ष जे आहेत ते देवेगौडा साहेब आहेत आणि देवेगौडा साहेबांनीच त्यावेळेला जातनिहाय जनगणना करण्याचा ठराव मांडलेला होता आणि त्यांच्या सरकारने प्रस्ताव मंजुरी केलेला होता.
हो हो.
परंतु ते आत्तापर्यंत जातनिहाय जनगणना त्याच्याबद्दल भरपूर उहापोह झाली आणि त्याच्यानंतर मनमोहन सिंग यांनीसुद्धा सी सी ओ असा एक सर्वे केला, जातनिहाय जनगणना केली नाही. तर आत्ताची जनगणना होणार आहे तर जात जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणनेबद्दल आपल्या पक्षाचं काय मत असेल?
नाही, जातनिहाय जनगणना व्हावं यासाठी आदरणीय देवेगौडा साहेबांनी तिथं प्रयत्नच केलेले आहे सभागृहामध्ये आणि तीच भूमिका आमची आहे की झालीच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय समाजाला कळणार नाही कोणाचे किती सत्तेमध्ये वाटा, समाजाचा किती सहभाग हे कळणार नाही.
हां. हो. बरोबर आहे. हो, बरोबर आहे. बरोबर आहे. हो हो. बर बरोबर बरोबर.
आणि म्हणून जाती निहाय जनगणना झाली पाहिजे ही आमची भूमिका कालही आहे, आजही आहे.
हां. बरोबर आहे.
आणि ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आमची आजही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की
हं.
हं, हं.
आज जे देवेगौडा साहेबांच्याबद्दल आपण बोलला की संसदेमध्ये आदरणीय देवेगौडा साहेब पंतप्रधान असताना महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळालं पाहिजे हा सुद्धा प्रस्ताव आदरणीय देवेगौडा साहेबांनीच आणलेला आहे.
हो हो सर. हो. हो. बरोबर. हो.
त्यामुळे एक मोठी म्हणजे मंडल आयोगाची अंमलबजावणी असेल, डॉक्टर आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्याची जो निर्णय त्यांनी घेतलेला असेल व्ही पी सिंग साहेबांनी, किंवा संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये तैलचित्र लावण्याचा जो निर्णय असेल, आदरणीय देवेगौडा साहेब असताना जाती जातीनिहाय जनगणनाचा जो विषय असेल, पन्नास टक्के महिलांना आरक्षण निवडणुकीमध्ये देण्याचा जो विषय असेल, किंवा खताला सबसिडी वाढवण्याचा जो निर्णय असेल, ट्रॅक्टरला सबसिडी देण्याचा जो निर्णय असेल, किंवा जे दुर्बल घटक आहेत त्यांना दोन रुपये किलो तांद गहू देण्याचा आणि तीन रुपये किलो तांदूळ देण्याचा निर्णय जो असेल तो आदरणीय देवेगौडा साहेबांनी घेतलेला आहे.
हो हो. हां. हो हो. बरोबर. हो हो. हं, हं. हां. हं, हं. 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 हो हो हो.
आणि म्हणून जनता दल हा सर्वसामान्य माणसाच्यासाठी काम करणारा, त्यांच्या हितासाठी काम करणारा पक्ष आहे आणि तीच भूमिका आमची आज कायम आहे.
देवेगौडा साहेबांनी जे काम केलं ते अद्वितीय असं काम आहे आमच्या ओबीसीसाठी आणि त्यांचं स्वप्न साकार झाल्यासारखं आम्हाला जरा वाटतं आहे की बाबा आता महिलांना आरक्षण मिळालेलं आहे किंवा तसा ठराव आता मंजूर झालेला आहे. येत्या निवडणुका जर जातनिहाय जनगणना वेळेत झाली तर ते महिला विधेयक पास झालेलं आहे, त्यामुळे आता महिलांना आरक्षण मिळणार आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा आत्तापर्यंत जनता दलाची जी मागणी होती की बाबा आरक्षणामध्ये आरक्षण, तर ते आता आपला जो पक्ष आहे आता सध्या, तर तो आरक्षणाला विरोध करणारा पक्ष आहे, त्याच्याबरोबर आपली युती आहे. तर आता कसं काय तुमचं मत असेल त्याला?
असं की राजकारणामध्ये काही भूमिका घ्याव्या लागतात, काही निर्णय घ्यावा लागतात.
हो हो हो.
कर्नाटकमध्ये काँग्रेसनेच आमच्या विरोधामध्ये तिथं काम केलं आणि मग ही जी युती आहे की आमची आयडिओलॉजी जाग्यावर ठेवून आम्ही युती केलेली आहे.
हो हो. हां.
ती युती केंद्रामध्ये पण आहे, राज्यामध्ये आहे आणि महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये पण आहे.
हां. बरोबर बरोबर. बरोबर.
याचा अर्थ युती केली याचा अर्थ आम्ही आमचे विचार काही गुंडाळून ठेवलेले नाही किंवा विचार बाजूला ठेवलेले नाही.
हं, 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 हं. हां.
आमचे विचार जाग्यावर ठेवून आमची ती युती आहे.
हां.
त्यामुळे त्यात काय वेगळं काय असं काही काही असायचं काही कारण नाही. पण आम्ही आमच्या विचाराशी ठाम आहोत, आमच्या आयडिओलॉजीशी आम्ही ठाम आहोत, आमच्या पक्षाच्या ध्येय धोरणाशी आम्ही ठाम आहोत.
हां. हां. बरोबर.
ते धोरण आम्ही राबवतो आहे.
बरोबर. आत्ता आपली इथं युती महाराष्ट्रामध्ये आहे आणि सरकारसुद्धा महाराष्ट्रामध्ये युतीचं आहे. मग आपणाला ह्या सत्तेमध्ये वाटा आत्तापर्यंत काही दिला नाही असं दिसतंय आम्हाला. का त्याच्याबद्दल काय आता सर सरकार काय धोरण तुम्ही काय मागितलं का त्यांना काय आता?
नाही, आता ते सरकार आताशी स्थापन झालेलं आहे.
हां हां.
अजून मंत्रिमंडळाचे अधिकाऱ्यांचे काही सेक्रेटरी नाही, ओ एस डी नाही, आणि एवढ्या आठ दहा दिवसात ते सगळं घडेल.
हां. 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 हां.
अजून पालकमंत्र्याच्या निवडणू नेमणुका नाही.
हां.
आणि हे सगळं घडल्याच्या हे सगळं सरकार स्थापन झाल्यानंतर, पालकमंत्र्याच्या नेमणुका झाल्याच्यानंतर आमच्या पक्षाचं एक शिष्टमंडळ आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना आम्ही भेटणार आहे.
हां हां. बरं. हो हो.
आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि ती आम्ही मांडणार आहे. आणि मला खात्री आहे की आदरणीय फडणवीस साहेब आम्हाला महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सत्तेमध्ये वाटा देतील आणि पाहू, वाट पाहू आपण.
आता आपल्या या आता आपल्या विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये किती आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये?
आजच्या ह्या दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जनता दलाला आता विधान परिषद आणि विधानसभा या दोन्ही सभागृहामध्ये आमचं प्रतिनिधित्व नाही, परंतु केंद्रामध्ये आमचे एच डी कुमारस्वामी साहेब हे केंद्रीय मंत्री, म्हणजे हेवी इंडस्ट्री अँड स्टील या खात्याचे ते मंत्री आहेत.
हां. पंचवीस. हां. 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 बरं. अवजड उद्योग मंत्री.
अवजड उद्योग आणि स्टील या खात्याचे ते ते मंत्री आहेत.
हां. हां. हां.
त्यांचा सन्मान ही एन डी ए सरकार ठेवत असतं केंद्रामध्ये आणि त्याच अनुषंगाने राज्याचं सुद्धा महायुतीचं सरकार आमच्या पदाधिकाऱ्यांना सन्मानाची वागणूक देतं आहे, देईल आणि सत्तेमध्ये वाटा देईल असे आम्हाला खात्री आहे.
आता काय विधान परिषदेच्या काय जागा भरायच्या आहेत त्याच्यामध्ये काय आपल्याला मागणी आपण केलेली आहे का आपल्या पक्षातर्फे?
हो, आम्ही करणार आहे मागणी त्याच्यामध्ये, कारण आम्ही पूर्णपणे त्यांच्याबरोबर, महायुतीबरोबर राहिलेलो आहे.
हां. हां. हां.
मी आदरणीय एच डी देवेगौडा साहेबांना विनंती करणार आहे की ज्या काही आता विधान परिषदे काही जागा रिक्त आहेत, त्या रिक्त जागा भरणार आहेत आणि त्या जागेमध्ये सुद्धा घटक पक्ष या नात्याने आम्हाला एक विधान परिषदेची जागा द्यावी ही आमची मागणी आहे.
हां हां. हो हो. हां. हो. हो. हं. धन्यवाद. हे होते नाथाभाऊ शेवाळे साहेब यांच्या जनता दलाचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष. ShivKranti टी व्हीसाठी आपण जी मुलाखत दिली, मी सत्यशोधक शंकरराव लिंगे. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
गुड. चलो.